तुमची श्रद्धा श्री लक्ष्मी मातेशी आहे म्हणजेच तुमचं नशीब स्वतः देवी बदलू शकते. खाली काही गूढ पण प्रभावी लक्ष्मी उपाय दिलेत. हे उपाय सातत्याने आणि शुद्ध मनाने केल्यास गरिबी, अडथळे, नशिबाची अडचण आणि नकारात्मकता नष्ट होऊन धन, सुख आणि शांतता मिळते. एक. शुक्रवारचा खास लक्ष्मी उपाय अत्यंत प्रभावी. वेळ प्रत्येक शुक्रवार सायंकाळी सूर्यास्तानंतर. उपाय एक. देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा. दोन. पांढरा किंवा गुलाबी फूल, तांदूळ, गूळ आणि तुपाचा दिवा अर्पण करा. तीन. खालील मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. श्री हरी क्ली महालक्ष्म्यै नमः. चार. नंतर देवीसमोर आपल्या मनातील प्रार्थना बोला. माते, माझ्या घरातून गरिबी, अडथळे आणि दुःख दूर कर. समृद्धी आणि शांतीचा वास कर. परिणाम धनलाभाचे मार्ग उघडतात, घरात स्थैर्य आणि शांती वाढते. दोन. कुबेरलक्ष्मी संयोग उपाय लाभ आणि संपन्नतेसाठी. वेळ प्रत्येक गुरुवार किंवा शुक्रवार रात्री नऊ ते दहा वाजता. उपाय एक. देवी लक्ष्मी आणि कुबेर यांच्या फोटोसमोर पाच नाणी ठेवा. दोन. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. तीन. त्या नाण्यांना पर्समध्ये ठेवा, कधीच खर्च करू नका. परिणाम पैशाचे स्थैर्य टिकते, गरिबी परत येत नाही. तीन. लक्ष्मीप्रिया दीप उपाय. वेळ दररोज सकाळी आणि संध्याकाळी. उपाय एक. तुलसीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. दोन. म्हणा, शुभ्र वस्त्रे महालक्ष्मीयः सर्वाभूषणभूषिता मम गृहे नित्यवस कृत्वा सुख कुरु नमोस्तुते. तीन. दिव्याची ज्योत उत्तरेकडे राहू द्या. परिणाम घरात नित्य लक्ष्मीचा वास होतो आणि अचानक खर्च थांबतात. चार. खास गुप्त उपाय लक्ष्मी प्रवेश मंत्र फक्त सकाळी करावा. सकाळी उठल्यावर उजव्या हाताकडे पहा आणि म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मीयः कर्मधे सरस्वती, करमूले तू गोविंदः प्रभाते करदर्शनम. मग हाताने चेहरा हलकासा स्पर्श करून दिवसाची सुरुवात करा. परिणाम नशीब उजळतं आणि प्रत्येक कार्यात लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. पाच. गरिबीतून मुक्तीसाठी साधा पण गूढ उपाय. एक. प्रत्येक शुक्रवार तीन सुगंधी फुलं आणि थोड गूळ पाण्यात मिसळून घराच्या दाराबाहेर टाका. दोन. हे करताना म्हणा, श्री लक्ष्मी माते, माझ्या जीवनात समृद्धीचा प्रवेश होवो. परिणाम घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आर्थिक वाढ सुरू होते.
माझं भाग्य उजळावं हा विचार सर्वांच्या मनात आत्मविश्वास आणि श्रद्धेचा संगम निर्माण झाला. देवी लक्ष्मीच्या कृपेने भाग्य उजळवण्यासाठी काही अगदी खरे, पारंपरिक आणि परिणामकारक उपाय सांगते आहे. हे उपाय शुद्ध मन, निश्चय आणि नियमिततेने केले तर नक्कीच फरक जाणवतो. एक. भाग्योजळ लक्ष्मी साधना, गुप्त पण प्रभावी उपाय. कालावधी सलग एकवीस दिवस, दर सकाळी सूर्योदयानंतर. उपाय एक. आंघोळ करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा. दोन. देवी लक्ष्मीचा फोटो समोर ठेवून तिला पांढरी फुले अर्पण करा. तीन. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. ह्री श्री क्ली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः. चार. शेवटी मनापासून प्रार्थना करा. माते, माझं भाग्य उजळव. माझ्या जीवनात स्थैर्य, धन आणि संधींचा वर्षाव होऊ दे. फायदा: जीवनात थांबलेले मार्ग खुलतात, अडथळे दूर होतात आणि नशिबाचं चक्र हळूहळू फिरायला लागतं. दोन. शुक्रवार रात्रीचा भाग्यदीप उपाय. वेळ शुक्रवार सायंकाळी सात ते आठ दरम्यान. उपाय एक. घराच्या उत्तर दिशेला तुपाचा दिवा लावा. दोन. दिव्याजवळ पाच नाणी ठेवा आणि म्हणा, श्री महालक्ष्म्यै नमः एकशे आठ वेळा. तीन. दुसऱ्या दिवशी ती नाणी पर्समध्ये ठेवा, खर्च करू नका. फायदा: पैशाचं स्थैर्य टिकतं, भाग्य वाढतं आणि अडथळे नाहीसे होतात. तीन. कुबेर लक्ष्मी संयोग उपाय, भाग्य व धनवृद्धीसाठी. उपाय एक. गुरुवार किंवा शुक्रवारला कुबेर आणि लक्ष्मीची एकत्र पूजा करा. दोन. पिवळ्या फुलांनी आणि साखर मिश्रीने नैवेद्य द्या. तीन. हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. श्री हरी क्ली श्री कुबेराय नमः. चार. पूजा झाल्यावर थोडी मिश्री पर्समध्ये ठेवा. फायदा: अचानक लाभ, नवी संधी व भाग्यवृद्धी होते. चार. घरातील भाग्यप्रवेश उपाय खूप प्रभावी. उपाय एक. प्रत्येक शुक्रवार घराच्या दारावर केशर, पाणी आणि तांदळाचं मिश्रण लावून लिहा. दोन. त्याच वेळी म्हणा, शुभ करोती कल्याण आरोग्यम धनसंपदा. तीन. घरात पवित्र ऊर्जा आणि लक्ष्मीचा प्रवेश होतो. पाच. नशुद्धी व आत्मविश्वास उपाय, भाग्य उजळण्यासाठी आतून बदल हवा. दररोज सकाळी आरशात स्वतःकडे पाहून म्हणा, आज माझं भाग्य माझ्या बाजूने आहे. मी श्रीमंत, शांत आणि आनंदी आहे. ही वाक्ये मनावर परिणाम करतात. ज्या ऊर्जेवर तुम्ही विश्वास ठेवता तीच वास्तवात बदलते.
आज माझं भाग्य माझ्या बाजूने आहे, मनावर आत्मविश्वास ठेवा. आठ साखर व गूळ नैवेद्य देवीसमोर द्या. या क्रियेत घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. नऊ उत्तर दिशेची स्वच्छता. घराची उत्तर दिशा स्वच्छ करा, लक्ष्मीला प्रवेश खुला राहतो. दहा मंत्रजप श्री महालक्ष्म्यै नमः एकशे आठ वेळा सकाळी उठल्यावर करा. अकरा तांदूळ गूळ उपाय. घराच्या बाहेर तांदूळ आणि गूळ टाका, अडथळे कमी होतात. बारा दीप प्रज्वलन. दिवा जाळा आणि लक्ष्मीची प्रार्थना करा, रात्री जास्त परिणामकारक. तेरा शुभ्र वस्त्र, पांढरे कपडे परिधान करा, सकारात्मक ऊर्जा वाढते. चौदा लक्ष्मी संकल्प. मनात धनलाभाचा संकल्प करा, संकल्पात निश्चय ठेवा. पंधरा नाणी जतन. नाणी पर्समध्ये ठेवा, खर्च करू नका, धन टिकते. सोळा मंत्रजप हरी श्री क्ली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः एकशे आठ वेळा मन शुद्ध करा, लक्ष्मी आकर्षित करा. सतरा LaxmiPujan. फुलं, नैवेद्य, दिवा अर्पण श्रद्धेने करा, परिणाम वेगवेगळा दिसेल. अठरा पवित्रता. घरात स्वच्छता ठेवा, लक्ष्मीला आवडते घर स्वच्छ. एकोणीस सकारात्मक वाक्य. मी श्रीमंत, शांत आणि आनंदी आहे, पाच वेळा आत्मविश्वास वाढतो. वीस गुरुवार विशेष कुबेर लक्ष्मी संयोग मंत्र एकवीस वेळा संधी आणि लाभ वाढतात. एकवीस पूर्ण साधना. सर्व उपाय एकत्र करा. मंत्र एकशे आठ वेळा एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर मनाच्या शुद्धतेने प्रार्थना करा. महत्त्वाच्या टिप्स. एक नियमितता, एकवीस दिवस सलग करा, वगळू नका. दोन श्रद्धा, मनातील पूर्ण श्रद्धा आणि विश्वास आवश्यक आहे. तीन स्वच्छता, शरीर, कपडे, घर सर्व स्वच्छ ठेवा. चार दान, शक्य असल्यास गरीब किंवा गरजू व्यक्तींना मदत करा, देवीची कृपा वाढते. पाच ध्यान, प्रत्येक साधनेच्या वेळी मन शांत ठेवणे महत्त्वाचे. चार या साधनेतून तुम्हाला लाभ झाला तर लाईक करा आणि इतरांनाही सांगून आशीर्वाद वाटा.